आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत टेन्थ ॲपल इफेक्ट शेअर करणार आहे, ज्याच्याबद्दल कदाचित तुम्ही यापूर्वी ऐकलेलं नसेल, पण कुठे ना कुठेतरी तो इफेक्ट आपल्या प्रत्येकाच्या लाईफमध्ये असतो आणि हळूहळू कमी होत जाणारा ग्रॅटिट्यूड आपल्यातला खूप मोठा आनंद, म्हणजे आपल्याकडचा खूप मोठा आनंद हिरावून घेत असतात किंवा आपण जे आनंदी राहायला पाहिजे, ज्या गोष्टीमध्ये खरंच सुख असतं ते सुख आपल्यापासून हिरावून घेत असतात. सो हा टेन्थ ॲपल इफेक्ट जो आहे तो जर आपल्याला एकदा समजला आणि आपल्याला त्याच्यावरती काम करता आलं तर आयुष्यातली कितीतरी दुःख आपली अशीच दूर होऊ शकतात. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. संध्याकाळची वेळ आहे, पाऊस येऊन गेलेला आहे, खूप छान वातावरण आहे आणि या छानशा वातावरणात एक छानसा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची इच्छा होती. कसं आहे की प्रत्येक दिवस जो उजाडतो, जेव्हा आपण सकाळी उठतो त्यावेळेला आपल्याला आपल्या ज्या पण परमेश्वराला तुम्ही मानताय, ज्या पण शक्तीला तुम्ही मानताय किंवा युनिवर्सला तुम्हाला thank you म्हणता आलं पाहिजे. कारण कित्येक लोक असतात ज्यांनी ही सकाळ पाहिलेली नसते आणि आपल्या आयुष्यातली सर्वात सुंदर गोष्ट कुठली असते तर सकाळी उठल्यानंतर आपण सकाळी उठलोय आणि आपण एक नवीन दिवस आपल्या आयुष्यातला पाहिला आहे, ही खूप सुंदर गोष्ट असते. पण आपण त्याला फार कॅज्युअली घेतो आणि आपण त्याच्यासाठी thank you कधीच म्हणत नाही. ज्या टेन्थ ॲपल इफेक्टबद्दल मी बोलले, एक छोटीशी गोष्ट आहे, त्या गोष्टीतून तो इफेक्टही तुमच्या लक्षात येईल आणि ही गोष्ट आपल्या लाईफमध्ये खूप वेळा घडत असते, आपण बऱ्याचदा त्या पद्धतीने वागत असतो, हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. काय आहे हा टेन्थ ॲपल इफेक्ट? एक शिकारी जो शिकारीसाठी जंगलामध्ये गेलेला होता, काही दिवस होतात पण त्याला शिकारच मिळत नाही आणि तो जंगलामध्ये इतका आतमध्ये घुसलेला असतो की त्याला ना शिकार मिळते ना खाण्यासाठी काही मिळतं. आता त्याची अवस्था अशी झालेली असते की आणखी काही तास जर त्याला काही खायला नाही मिळालं तर त्याचा मृत्यूसुद्धा येऊ शकतो. म्हणजे त्याला समजतं की आता आपलं मरण जवळ आलंय, कारण आपल्या जवळ खाण्यासाठी काहीच नाहीये आणि आपण ऑलरेडी इतके दिवस उपाशी आहोत. असं करतच तो अन्नाच्या शोधात असतो, सगळीकडे पाहतो पण त्याला कुठेही एक साधं फळाचं झाड दिसत नाही की एक शिकारही त्याला सापडत नाही. आता आपण मरणार हा विचार तो करत असतो आणि अन्नाच्या शोधात भटकत असतो आणि तितक्यात त्याला एक ॲपलचं झाड दिसतं, एक सफरचंदाचं झाड दिसतं. इमॅजिन करा, अगदी आठ दहा दिवस एखादा माणूस भुकेलेला आहे आणि त्याच्यासमोर जर त्याला ॲपलचं सफरचंदाचं झाड दिसलं तर त्याचा आनंद काय असेल. आणि तसाच आनंद त्या माणसाला होतो आणि तो ठरवतो की या झाडाखाली बसून मी मनसोक्त सफरचंद खाणार आहे आणि माझी भूक मी भागवणार आहे. ते झाड दिसल्या दिसल्या त्याच्या तोंडून पहिले शब्द निघतात, thank you God, तू मला वाचवलंस. आणि तो त्या झाडाखाली जाऊन बसतो, ॲपल तोडतो आणि ॲपल खायला सुरुवात करतो. पहिलं ॲपल खाल्ल्यानंतर त्याला इतका आनंद झालेला असतो आणि तो प्रत्येक ते पहिलं ॲपल खाल्ल्यानंतर प्रत्येक घासानंतर दे देवाला thank you म्हणतो. पहिला ॲपल खाऊन होतं thank you God म्हणतो. दुसरा ॲपल खातो, त्याची भूक अर्थातच आठ दिवसांची भूक असते, एका ॲपलमध्ये भागणारी ती भूक नसतेच. दुसऱ्या ॲपलला पण तो देवाला thank you म्हणतो. तिसरा ॲपल खातो, तिसऱ्या ॲपल नंतर सुद्धा त्याची भूक कमी झालेली नसते, पण त्याचा ग्रॅटिट्यूड मात्र थोडासा कमी झालेला असतो. परत एकदा तो thank you God म्हणतो. पण पहिल्या ॲपलला जेवढ्या तीव्रतेने, जेवढ्या आनंदाने किंवा जेवढा आतमधून आतला आवाज जो आपण म्हणतो ना तिथून तो thank you म्हटलेला असतो, तो इफेक्ट कुठेतरी तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या ॲपलपर्यंत कमी कमी होत जातो. आणि दहावा ॲपल खाताना सुद्धा त्याची भूक शमलेली नसते तरीसुद्धा दहाव्या ॲपलनंतर मात्र तो देवाला thank you म्हणत नाही. आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा असंच असतं. आपल्याला एखादी गोष्ट मिळाली म्हणजे आपण खूप गरीब परिस्थितीमध्ये होतो आणि आपण प्रयत्न केले, आपल्याला यश मिळालं, आपण देवाचे मनोमन आभार मानतो. देवाचेच नाही, तुम्ही ज्या पण शक्तीला मानता आपण त्याचे मनोमन आभार मानतो. पण एका सर्टन स्टेजनंतर आपण आभार मानणं सोडून देतो आणि आपल्या तक्रारी सुरू होतात. आपण कुठल्या परिस्थितीतून आलो आहे, आपण कुठल्या स्ट्रगलमधून आलो आहे, आपण किती बिकट परिस्थिती पाहिली आहे, किती वाईट अवस्थेतून आलो आहे, हे आपण विसरायला लागतो. कारण आपल्याला भरभरून मिळालेलं असतं. जेव्हा ते पहिल्यांदा मिळालं त्यावेळेला आपण खूप मनापासून धन्यवाद देत असतो, पण नंतर नंतर तो ग्रॅटिट्यूड आपला कमी कमी होत जातो, तो थँकफुलनेस आपला कमी कमी होत जातो. एका म्हणजे एक छोटीशी स्टोरी वाचलेली होती, तुम्ही पण ती ऐकली असेल, की एक सद्गुरू त्यांच्यासमोर बसलेल्या सगळ्या लोकांना एक जोक सांगतात. सगळे लोक खूप हसतात. त्यानंतर सेम जोक ते रिपीट करतात, लोक पुन्हा थोडंसं हसतात. सद्गुरू पुन्हा तोच जोक तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा रिपीट करतात. नंतर मात्र त्याच्यावरती कोणीच हसत नाही. आणि त्याच्यावरती सद्गुरू सांगतात की एकदा ऐकलेल्या जोकला तुम्ही परत परत हसू शकत नाही, म्हणजे त्याचा आनंद परत परत घेऊ शकत नाही, तर एकच दुःख तुम्ही परत परत का चघळत बसतात? एकाच दुःखावरती तुम्ही वारंवार का रडत बसतात? हे काहीसं तसंच आहे. आपल्याला जेव्हा काहीतरी मिळतं ना, आपल्यासाठी देवाने खूप छान काहीतरी प्लॅन करून ठेवलेलं असतं. एक तर आपल्याकडे पेशन्स नसतात आणि जर ते आपल्याला मिळालंच तर त्याच्यानंतर ते मिळाल्याचा ग्रॅटिट्यूड आपला कुठेतरी कमी कमी होत जातो, किंवा आपण पहिले दिवस आहे ते आपण विसरून जातो. मी तुम्हाला मागे पण सांगितलं होतं, माझी आई मला नेहमी म्हणते, खूप मोठी हो, खूप मोठी हो, आभाळा एवढी मोठी हो, पण पाय मात्र जमिनीवरती राहू देत. म्हणजे ते एक असतं ना की नेहमी सांगितलं जातं की घार कितीही उंच आकाशात उडाली तरी तिला शेवटी जमिनीवरती यावंच लागतं. असंच काहीसं आहे. हा, आपण आपल्या आयुष्यामध्ये कितीतरी गोष्टी जस्ट टेकन फॉर ग्रांटेड घेतो. म्हणजे एखादी घटना घडते, एखादी चांगली गोष्ट आपल्या आयुष्यात घडते, कोणीतरी आपल्याशी फार चांगलं वागते, कोणीतरी आपल्यासाठी फार काहीतरी चांगलं करते, त्याच्यासाठी आपण किती दिवसांसाठी आपण त्या व्यक्तीला thank you म्हणतो. आपली आई रोज उठून आपल्यासाठी कितीतरी कामं करत असते, पण आपण तिला कधीच thank you म्हणत नाही, because taken for granted, ते तिचं कामच आहे, ते तिने केलं पाहिजे. पण ती नसेल तेव्हा, अर्थात मीच तुम्हाला सांगितले की कोणाच्या जाण्याने कोणाचं आयुष्य थांबत नाही, पण हां, काही व्यक्तींची कमी ही आयुष्यात कधीच भरून काढता येत नाही, काही गोष्टींची कमी ही आयुष्यात कधीच भरून काढता येत नाही. मग जोपर्यंत ती व्यक्ती, ती गोष्ट आपल्याजवळ आहे तोपर्यंत आपल्याला त्याच्याबद्दल थँकफुल राहता आलं पाहिजे. आणि जेवढे तुम्ही थँकफुल राहाल कुठल्याही गोष्टीसाठी, तेवढं तुमच्या आयुष्यामध्ये बरकत येत जाते, तेवढं तुमच्या आयुष्यामध्ये आणखी काहीतरी चांगलं घडत जातं. आपल्याला जी सवय लागलेली असते ना, चांगल्या बाजू ज्या आहेत त्या झाकून ठेवायच्या किंवा चांगल्या बाजूंकडे दुर्लक्ष करायचं आणि माझं दुःख कसं जगामध्ये सगळ्यात मोठं आहे याचं रडगाणं गात बसायचं, ते कुठे ना कुठेतरी थांबायला पाहिजे. कारण तुम्ही खूप वेळा लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल ऐकलं असेल, पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंडबद्दल ऐकलं असेल, पॉवर ऑफ मॅनिफेस्टेशनबद्दल ऐकलं असेल, ॲफर्मेशन्स कसे असायला पाहिजेत याबद्दल ऐकलं असेल, आणि या गोष्टी खरोखर घडतात. मी मागेही काही व्हिडिओजमध्ये बोलले की माझ्या घरी मला नेहमी सांगितलं जातं की कुठलंही वाक्य तोंडातून निगेटिव्ह येऊ द्यायचं नाही, कारण वास्तू ही तथास्तू म्हणत असते. आपण एखादी गोष्ट बोलतो आणि त्याला वास्तू तथास्तू म्हणते, म्हणजे तशा गोष्टी आयुष्यात घडतात. आणि हा अनुभव मी खूप वेळा घेतला आहे, चांगल्या गोष्टींच्या बाबतीतही तितक्याच वेळा घेतला आहे आणि अगदी वाईट अनुभवांच्या बाबतीत सुद्धा, म्हणजे माझ्या न कळतपणे किंवा कधीकधी मला कळत असताना सुद्धा मी निगेटिव्ह विचार करत बसते आणि त्या निगेटिव्ह गोष्टी लाईफमध्ये घडायला लागतात आणि परत मी रडायला लागते की असं का घडतंय. पण त्यावेळेला हेही जाणवतं की आपणच असा विचार केला होता की असं झालं तर, तसं झालं तर, हे असं होईल, आणि त्याची एक भीती मनात बसलेली असते आणि ती भीती कुठेतरी खरी ठरायला लागते. सो ती भीती पण बाजूला ठेवा आणि ते विचार पण बाजूला ठेवा. कितीही वाईट सिच्युएशन असेल तरीसुद्धा एक वाक्य जे मी यापूर्वी पण तुम्हाला सांगितले, तुमच्यासारखं आयुष्य जगणं हे बऱ्याच लोकांचं स्वप्न आहे. म्हणजे आपण खूप चांगलं आयुष्य जगतोय आणि त्याच्यासाठी आपण थँकफुल असायलाच हवं. म्हणजे तुमची भूक भागलेली नाहीये, पण दहावं ॲपल आहे, नऊ ॲपल ऑलरेडी मिळाले, तर त्या दहाव्या ॲपलची किंमतच नाहीये, असं बऱ्याचदा होतं. पण जर ते पहिलं ॲपल किंवा दहावं ॲपल किंवा ते ॲपलचं झाडच जर नाही मिळालं तर आपली काय अवस्था झाली असते, याचा विचार आपण कधी ना कधीतरी करायला पाहिजे. आणि जे आपल्याला मिळाले, भरभरून मिळाले, त्याच्यासाठी थँकफुल राहता आलं पाहिजे.
तुम्हाला हा विचार नक्कीच पटला असेल. आता तुम्ही त्या व्यक्तीला कमेंट बॉक्समध्ये thank you म्हणणार आहे, जी व्यक्ती तुमच्यासाठी निस्वार्थीपणे, निस्वार्थी भावनेने आणि तुमच्याकडून कसलीही अपेक्षा न ठेवता तुमच्यासाठी राबत असते. कदाचित ती तुमची आई असेल, तुमचे वडील असतील, तुमचा भाऊ, तुमची बहीण, तुमच्या रिलेटिव्हपैकी कोणीही, किंवा तुमच्या रिलेटिव्हमध्ये नाही आहे पण ती व्यक्ती तुमच्याशी जोडली गेलेली आहे आणि त्या व्यक्तीने तुमच्यासाठी आत्तापर्यंत बऱ्याच गोष्टी निस्वार्थी भावनेने केलेल्या आहेत. त्या व्यक्तीला thank you म्हणायला विसरू नका. त्या व्यक्तीचं नाव कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. हा विचार तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि हां, उद्यापासून सकाळी उठल्यानंतर, इव्हन आता या क्षणीसुद्धा आजचा हा सुंदर दिवस आपल्याला पाहायला मिळाला, याच्यासाठी तुम्ही ज्या शक्तीला मानता, युनिवर्सला, देवाला, परमेश्वराला, अल्लाला, ज्यालाही कोणाला मानता त्याला thank you म्हणायला विसरू नका. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.